महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी एस टी व्ही महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
साक्री मुख्याधिकाऱ्यांच्या खुर्चीला हार घालून भाजपच्या माननीय नगराध्यक्षा नगरसेविकांचा ठिय्या आंदोलन. साक्री येथील प्रभागातील विकास कामांच्या निविदा मुख्याधिकारी खुल्या करीत नाहीत असा आरोप करत साक्री नगरपंचायत भाजपच्या माजी नगराध्यक्ष जयश्री पवार, प्रभाग क्रमांक पाचच्या नगरसेविका मनीषा देसले, इतर नगरसेविका आणि महिलांनी नगरपंचायतीत ठिय्या आंदोलन सुरू केलं आहे. साक्रीच्या मुख्याधिकारी यांच्या खुर्चीला हार घालून हुकुमशाही करणाऱ्या प्रशासनाचा तीव्र निषेध असे पोस्टर मुख्याधिकाऱ्यांच्या खुर्चीला चिकटवून नगरसेविका मनीषा देसलेंनी आंदोलनाला सुरुवात केली आहे. निविदा खुल्या झाल्याच पाहिजेच, सुविधा हमारा हक है, लगे और लेके रहेंगे असे फलकही आंदोलन करणाऱ्या नगरसेविकांनी झळकवले आहेत. साक्री नगरपंचायतीला विकास कामांसाठी निधी मंजूर झाला आहे, तथापि मुख्याधिकारी नरेंद्रसिंह परदेशी हे मुद्दामहूनच भाजपच्या नगरसेवकांच्या विकासाच्या कामांना खो देत असून नगरसेवकांवर होणाऱ्या अन्यायाविरोधात आज आम्ही पाचही नगरसेविकांनी आंदोलनाला सुरुवात केली आहे.
जवळजवळ साक्री शहरामध्ये चाळीस वर्षानंतर भारतीय जनता पक्षाचे जे आहे ती सत्ता आली. ही सत्ता आल्यानंतर शासन पातळीवर भारतीय जनता पक्षाचं शासन बसल्यानंतर वेळोवेळी शहर विकासाची जी कामं आहेत ती हाती घेण्यात आली. परंतु दरम्यानच्या काळामुळे साक्री शहरामुळे जाणून बुजून विरोधकांच्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीचे जे मुख्य अधिकारी आहेत हे बसवले गेले आणि ही मुख्य अधिकारी ज्या दिवसापासून साक्री शहरामध्ये बसलेले आहेत त्यांच्यामुळेच खऱ्या अर्थाने साक्री शहराच्या विकासाला खीळ बसलेली आहे. आजचं जे आंदोलन आहे ते अशा स्वरूपाचं आहे की साक्री शहरामध्ये नगरोत्थान अंतर्गत प्रभाग क्रमांक पाच, प्रभाग क्रमांक सतरा, प्रभाग क्रमांक आठ यामध्ये विविध जे कामं आहे ती शासनामार्फत देण्यात आली होती, त्याची निविदाही प्रसिद्ध झालेली आहे. परंतु आपण जर बघितलं तर विकास होत नाही या विषयावर विरोधकांच्या माध्यमातून जे साक्री शहरामध्ये गेल्या काळामध्ये जो सगळ्या विषयांचा ओहापोह झाला ते साक्री शहर या विषयांवरून अवगतच आहे. परंतु आज जर खरी परिस्थिती बघितली जर मग विकास कामं होत नाही, मग विकास कामं होण्यासाठी निविदा प्रसिद्ध करणं ही अत्यंत गरजेची गोष्ट आहे. परंतु आज जर बघितलं तर मुख्याधिकारी साक्री यांच्यामार्फत विरोधकांच्या निवेदिका ज्या आहेत त्या ओपन केल्या जातात, परंतु साक्री शहरातील ह्या प्रभागांच्या निविदा ओपन केल्या गेल्या नाही. त्यांच्यामार्फत मध्यंतरी एक कारण देण्यात आलं होतं की प्रकरण कोर्टात गेलेलं आहे, प्रकरण कोर्टात गेलेलं आहे अशा भूलथापा देण्यात आल्या, परंतु कोर्टामार्फत कुठल्याही प्रकारे स्टे आलेला नाही, कोर्टाने कुठलाही मार्गदर्शक तत्व या ठिकाणी राबवले नाही, तरी सुद्धा जाणून बुजून फक्त शहरामध्ये विकास कामं थांबवण्यात यावी, नागरिकांना असं दाखवण्यात यावं की भारतीय जनता पक्षामार्फत कुठल्याही प्रकारे विकास कामं होत नाही. परंतु या सर्व सत्य परिस्थिती मागची परिस्थिती अशी आहे की ही कामं जाणून बुजून थांबवली जातात, निवेदिका निविदा ज्या असतात त्या थांबवल्या जातात आणि विकास कामांना कुठेतरी खीळ बसेल आणि पक्षाची प्रतिमा ही शहरात मलिन होईल याच्यासाठी मुख्याधिकाऱ्यांमार्फत ही सगळे षडयंत्र जी ते राबवले जात आहेत. ती आता यानंतर कुठल्याही प्रकारचं असं षडयंत्र हे पक्षामार्फत, पदाधिकाऱ्यांमार्फत, नगरसेवकांमार्फत खपवून घेतलं जाणार नाही. प्रत्येक गोष्टीला कायदेशीर आणि कागदपत्रे उत्तर दिले जाईल हे आंदोलनामात्र स्तोत्र आहे. आज आज ज्या आंदोलनाला सुरुवात करीत आहोत, मुख्याधिकाऱ्यांमार्फत रीतसर निवेदक ह्या ओपन झाल्या नाहीत आणि विकास कामाला गती जर दिली गेली नाही तर हे आंदोलन आहे याचं स्वरूप अधिकाधिक तीव्र होईल. एवढंच या निमित्ताने थांबतो. निवेदन ह्या ओपन झाल्याच पाहिजे.
नाही आहे, निविदा ओपन करत नाही आहे. तीन मार्चला आमच्या निविदा ओपन होणार होत्या, पण त्यांनी त्या केलेल्या नाहीत. त्यानंतर त्यांनी पा पंचवीस मार्चच्या निविदा ओपन केलेल्या आहेत. हा निव्वळ त्यांचा टाळाटाळ व्यवहार चालू आहे आणि तीन चार आमच्या तीन चार महिन्यापासून हे विकास कामं त्यांनी थांबवलेले आहेत आणि सगळे राजकीय चोरांनी हे काम केलेलं आहे.